साधारणतः महावितरणच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांकडनं येणाऱ्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मरची संख्या मोठ्या प्रमाणावरती मागणी येते की आम्हाला ट्रान्सफॉर्मर पाहिजे, आम्हाला ट्रान्सफॉर्मर पाहिजे. आणि शासनाने काय केलेलं आहे की शेती पंपाचे जे कोटेशन आहेत ते कोटेशन बंद केलेले आहे आणि नवीन ट्रान्सफॉर्मर देताना त्याच्यामध्ये जुने किती कनेक्शन आहेत याचा त्या ठिकाणी आधार घेतला जातो. याच्यामुळे चित्रविचित्र परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं एक महावितरणचीच राज्य शासनाचीच एक योजना आहे ज्याच्यामध्ये आपल्याला एक मार्ग त्या ठिकाणी काढता येतोय की न्यू सर्व्हिस कनेक्शन नावाची योजना आहे. या न्यू सर्व्हिस कनेक्शनच्या योजनेमध्ये जर घरगुती जे ग्राहक आहेत, घरगुती शेती पंपाचे नाही, घरगुती जे ग्राहक आहेत त्या दहा ग्राहकांनी एकत्रित येऊन दहा कोटेशन जर भरले तर आपल्याला त्याच्यामध्ये पंचवीस के व्ही एचा ट्रान्सफॉर्मर आणि लगेच त्या ठिकाणी देता येतो. ही योजना मंजूर करण्याचे अधिकारसुद्धा फक्त एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स यांच्यापर्यंत आहे. आणि अजूनही बरेच लोक म्हणतात की सिंगल फेजचे ट्रान्सफॉर्मर द्या, सिंगल फेज योजना बसवा. तर सर्व लोकांना मी सांगू इच्छितो की सिंगल फेज योजना ही पूर्णपणे आता बंद झालेली आहे. ती योजना कालबाह्य झालेली आहे. त्या योजनेकडे आपल्याला आता जाता येत नाही, हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो. दहा ग्राहक पंचवीस के व्ही ए, वीस ग्राहक एकत्र जर झाले म्हणजे घरगुतीचे त्रेसष्ट के व्ही एचा ट्रान्सफॉर्मर आपल्याला देता येतोय. आणि पंचेचाळीस ग्राहक एकत्र होऊन त्यांनी जर कोटेशन भरलं तर हे म्हणजे शहरामध्ये बिन ग्रामीण भागामध्ये वस्त्यावरती सुद्धा, वाड्यावरती किंवा जुन्या गावामध्ये जो ट्रान्सफॉर्मर अति त्याचा वापर झालेला आहे परंतु काही लोकांनी कनेक्शन घेतलेलं नाही, त्यांनी जरी कनेक्शन घेतलं तर पहिल्या ट्रान्सफॉर्मरच्या शेजारी हा दुसरा ट्रान्सफॉर्मर आपल्याला बसवता येईल. म्हणजे आपल्याला घरगुती ग्राहकाचे फक्त अडीच हजार रुपये भरायचे. दहाचा ग्रुप, वीसचा ग्रुप आणि पंचे पंचेचाळीस ग्राहकांचा ग्रुप. म्हणजे किमान यांनी असं या ठिकाणी मला वाटतंय की जर वस्त्यावरचा, ज्या वस्त्यांवरती आत्ता सध्या ॲग्रिकल्चरची जी ट्रान्सफॉर्मर आहे त्या ॲग्रिकल्चरच्या ट्रान्सफॉर्मरवरनंच इकडे लाईट घेण्यात आलेली आहे. जर वस्त्यांच्याकडं गावामध्ये वाडीमध्ये जर नवीन ट्रान्सफॉर्मर झाले आणि हे ट्रान्सफॉर्मर आपल्याला लगेच तातडीने उपलब्ध त्या ठिकाणी होत आहेत, म्हणून सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की सर्व लोकांनी या योजनेसाठी म्हणजे new service connection N S C नावाची जी योजना आहे त्या योजनेमध्ये लवकरात लवकर जास्तीत जास्त ग्राहकांनी पुढे यावं आणि जर ते पुढे आले आणि लवकरात लवकर आपल्याला ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी देता आले तर म्हणजे वाड्या वस्त्या आणि गावातील या लोकांच्या विजेचा प्रश्न सुटेल आणि काही अंशी ॲग्रिकल्चरची जी डिमांड आहे ट्रान्सफॉर्मरची ती सुद्धा म्हणजे तिकडनं ते ट्रान्सफॉर्मर फ्री होतील, ज्याच्यामुळं विद्युत पुरवठा त्या ठिकाणी सुरळीत होऊ शकेल असं मला वाटतं. त्याच्यामुळं आष्टी, पाटोदा आणि शिरूर तिन्ही तालुक्यातील लोकांनी, ग्राहकांनी लवकरात लवकर पुढे यावं आणि ज्या कोणत्या गावामधून दहा, वीस आणि पंचेचाळीस असे ग्रुपचे जर लोक पुढे आले तर त्यांची आठ दिवसाच्या आतमध्ये मंजुरी देऊन ते त्याचं काम, मग ते चार पोलचं असेल, सहा पोलचं असेल, दोन पोलचं असेल किंवा त्याहीपेक्षा अधिक पोलचं असेल तर ते काम आपल्याला लगेच सुरळीत त्या ठिकाणी करता येईल. माझी मायबाप ग जनता जनार्दनाला विनंती की एन एस सी या योजनेसाठी लवकरात लवकर पुढे यावं अशा प्रकारची मी विनंती करतो.